नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, Aspire Educare इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून महाराष्ट्रामधील मेडिकल, इंजिनिअरिंग, फार्मसी आणि नर्सिंग या ओव्हरऑल चार प्रवेश प्रक्रियेच्या संदर्भात परिपूर्ण माहिती, मार्गदर्शन केलं जातं. आतापर्यंत हजारो ॲडमिशन्स आपण केलेले आहेत. प्रचंड मोठा अनुभव आपल्या पाठीशी आहे. त्या अनुभवाच्या आधारे पालकांना आणि विद्यार्थ्यांना जे काही वेगवेगळे प्रश्न पडतात, त्या संदर्भानं परिपूर्ण मार्गदर्शन, योग्य ते उत्तर आपण त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करतो. याच अनुषंगानं मागच्या 2-3 दिवसामध्ये पण आपण बरेचसे व्हिडिओ केलेले आहेत. त्या संदर्भाने एक डीडीच्या संदर्भातला व्हिडिओ होता. त्या ठिकाणी काही बरेचसे ज्ञानी लोक येऊन कमेंट करतायत, मी मागच्या वर्षी केईएमला ॲडमिशन केलं, HDFC बँकेचा डीडी दिला. केईएमला ॲडमिशन करणारा विद्यार्थी हा इतका ज्ञानी आहे, तर तो तिथं HDFC बँकेचा डीडी देऊ शकत नाही. इतकं सोपं हे सगळं गोष्टी आहेत. आणि जर त्यांनी कमेंट केलेली, त्यांनी त्याचा नंबर दिला तर मी त्याला कॉल करू शकतो. त्याचा स्कोअर कार्ड त्यांनी मला पाठवावं, ऑल इंडिया रँक त्याचा लास्ट इयरचा काय होतं ते पाठवावं. कारण केईएमच्या विद्यार्थ्याला इतका टाईम नाही आहे की तो तिथं सांगेल की HDFC बँकेचा डीडी चालतो. थोडक्यात काय, चुकीच्या रॉंग कमेंट करून स्वतःची इज्जत घालून घेण्याची प्रथा जी येते सोशल मीडियावर खूप मोठ्या स्वरूपात चालू आहे. परंतु कुणालाही आपण टार्गेट करून कधी व्हिडिओ करत नाही. कोणत्या कमेंटला आपण उत्तर देण्याच्या फंद्यात फार पडत नाही, कारण आपल्याला तेवढा वेळ नाही आहे. जे का वेळ भेटतो त्यातही व्हिडिओ बनवायचा म्हटलं तर रात्री उशिरा ते व्हिडिओ बनवावे लागतात. दिवसभर पेरेंट्स असतात, पालक असतात, विद्यार्थी असतात, त्यातच आपली एनर्जी खर्च होते. पण खूप सारे विद्यार्थी, पालक आपले व्हिडिओ पाहतात, त्यांना कुठेतरी मार्गदर्शन व्हावं म्हणून आपल्याला हे व्हिडिओ करावे लागतात आणि त्यातून बराचसा विद्यार्थी व पालकांना त्याची मदत होते. म्हणून आपण काय कुणी काही चुकीच्या कमेंट केल्या किंवा काहीतरी लिहिलं म्हणून आपण ते काय आपलं काम थांबवणार नाही. नेहमीप्रमाणे आजही आपण काही महत्त्वाचे प्रश्न विद्यार्थी व पालकांचे आपल्याकडे आलेले आहेत. अर्जंट बेसिसवर हे सगळं तुम्हाला सांगणं गरजेचं आहे, म्हणून हा एक छोटासा व्हिडिओ तुम्हाला मी एक शेअर करणार आहे. याला आपण जी सिरीज आपण सुरू केली त्यामध्ये हा व्हिडिओ क्रमांक भाग 9 असं आपण त्याला म्हणू शकतो. तर सगळ्यात पहिला जो प्रश्न आहे विद्यार्थ्यांचा की त्यांना CET सेलकडनं एक मेसेज आलेला आहे, "Dear candidate, discrepancy found in your uploaded document. Kindly log in and rectify. Failure to provide original document at the time of admission may result in cancellation of your allotment." आता याचं खूप सोपं करून सांगतो. हे मेसेजेस कुणाला आलेले आहेत ते पहिले समजून घ्या. दोन प्रकारच्या विद्यार्थ्यांना मेजरली हे मेसेजेस आहेत. एक, ज्याने नीटचा फॉर्म भरत असताना फक्त नाव टाकून, फक्त वडिलांचं नाव टाकून फॉर्म भरला होता, त्याचप्रमाणे त्याचं ॲडमिट कार्ड आलं, त्याचप्रमाणे त्याचं हॉल तिकीट आलं, म्हणजे स्कोअर कार्ड त्याच्याप्रमाणे आलं. आणि आता जेव्हा नीटचे आपण डिटेल्स फिलअप केलेले आहेत CET सेलच्या रजिस्ट्रेशनमध्ये, तर ॲक्च्युली दहावी बारावीच्या मार्कशीटवर वेगळं नाव आहे आणि नीटच्या स्कोअर कार्डवर वेगळं नाव आहे. त्यामुळं बऱ्याच ठिकाणी विद्यार्थ्यांना या संदर्भातला मेसेज आलेला आहे. तर याचं सोपं ऑप्शन हे याचा सोपं सोपं विषय असा आहे की त्या ठिकाणी जे येतं तुम्हाला एक शपथपत्र त्या ठिकाणी अपलोड करावं लागतं. ते तुम्ही केलं तरी प्रॉब्लेम नाही, नाही केलं तरी प्रॉब्लेम नाही. खाली काय लिहिलं आहे की at the time of admission तुम्हाला तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट प्रोव्हाइड करावे लागतील. जर तुम्ही ते करू शकला नाहीत तर तुमचं अलॉटमेंट कॅन्सल केलं जाईल किंवा कॅन्सल पकडलं जाईल. थोडक्यात काय, तुमच्याकडं ओरिजिनल डॉक्युमेंट आहे म्हणून ते तुम्ही रजिस्ट्रेशनसाठी वापरलेले आहेत आणि ते तुम्ही ॲडमिशनला सुद्धा देणार आहात, त्यामुळे फार काळजी करायचं कारण नाही. दुसरं, अजून कुणालाही मेसेज आले अशा विद्यार्थ्यांना, विशेष करून जे दहावीला CBSE बोर्डमध्ये होते, बारावी बोर्डनुसार त्यांचं मार्कशीटवर जे नाव आहे ते पहिले आडनाव आहे. बऱ्याचदा स्टेट बोर्डला जे होते त्यांचं मग विद्यार्थ्याचं नाव आहे आणि पालकांचं नाव आहे, परंतु दहावी CBSE बोर्डावर बऱ्याचदा विद्यार्थ्याचं नाव आणि आडनाव अशा पद्धतीनं आहे. दोन्ही डॉक्युमेंट मॅच होत नाही. दहावीच्या मार्कशीटवरचं नाव वेगळं येतं आहे, बारावीच्या मार्कशीटवर नाव वेगळं येतं आहे. म्हणून सुद्धा बऱ्याचशा विद्यार्थ्यांना जे येतं त्या ठिकाणी सिटी सेलकडनं असे मेसेजेस आलेले आहेत. काय सांगितलेलं आहे की बा तुम्ही तिथं लॉग इन करा, लॉग इन करून जो प्रॉब्लेम आहे रेक्टिफाय करा. तर बऱ्याचदा ज्यांचं CBSE बोर्डाचं आणि बारावीच्या मार्कशीटचं नाव मॅच होत नाही त्यांना त्या ठिकाणी काय करावं लागतं, खूप सोपी प्रोसेस आहे. दहावीच्या मार्कशीटची कलर झेरॉक्स करा, त्याच्यावर पूर्ण नाव लिहा आणि सही करून ते डॉक्युमेंट आपल्याला अपलोड करता येतं. पूर्ण नाव लिहायचं आहे, जसं बारावीप्रमाणे आहे तसं दहावीच्या मार्कशीटवर झेरॉक्सवर लिहायचं आहे आणि ते अपलोड करायचं आहे, म्हणजे तो प्रॉब्लेम त्या ठिकाणी सॉल्व्ह होईल. दुसरा एक प्रश्न विद्यार्थी व पालकांचा असा आहे की आलेलं एरर रेक्टिफाय करण्यासाठी आवश्यक ती प्रक्रिया पूर्ण केली आहे, शपथपत्र अपलोड केलेलं आहे, तरीही रिमार्क जशाला तसा आहे. तर याचं उत्तर असं आहे की जरी तुम्ही प्रक्रिया पूर्ण केलेली असेल, क्युरी सॉल्व्ह केलेली असेल, तरीही तुमचा रिमार्क जात नाही. काळजी करू नका, तुमचं ऑलरेडी मेरिट लिस्टमध्ये नाव आलेलं आहे. तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये चॉईस फिलिंगसुद्धा करता येणार आहे, तुम्हाला अलॉटमेंटसुद्धा मिळेल. फक्त अलॉटमेंटला जात असताना तुमच्याकडं सगळी कागदं उपलब्ध असावेत, एवढी आपण काळजीपूर्वक एवढी काळजी घ्या. सो ज्यांना ज्यांना मेसेज आले फार पॅनिक होऊ नका. येणाऱ्या काळामध्ये जसं तुमचं काय नीटचा स्कोअर असेल त्यानुसार त्या त्या चॉईस फिलिंगला तुम्ही भाग घ्या. तुमच्या परफॉर्मन्सनुसार तुम्हाला अलॉटमेंट मिळेल आणि मग तिथं तुम्हाला रितसर जाऊन ॲडमिशन पूर्ण करता येईल. सो काही काळजी करायचं कारण नाही. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे तो असा आहे की कोणते कॉलेज SC कॅटेगरीमध्ये फुल फीसचा DD मागतात. आता ॲक्च्युली MBBSला जात असताना किंवा BDSला जात असताना 10% फीस भरणाऱ्या खूप साऱ्या कॅटेगरीज आहेत. विशेष करून मुलींमध्ये जनरल कॅटेगरी सोडली तर सगळ्या मुलींना 10% फीस आहे. इवन दो EWS असेल, SCBC असेल, OBC असेल, NT असेल, VJNT असेल, SC ST असेल, 10% डेव्हलपमेंट फीस भरावी लागते. SC STमध्ये तर ती पण नाही आहे. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला तर नॉमिनल म्हणजे डेव्हलपमेंट फीससुद्धा नाही आहे, अगदी बेसिक काही थोडीफार फीस आहे.
मग 10% फीस भरण्याच्या संदर्भानं जो प्रश्न आहे तो असा आहे की आपण आता बऱ्याचशा प्रायव्हेट आणि गव्हर्मेंट बऱ्याचशा कॉलेजचे अपडेटेड फी स्ट्रक्चर डाउनलोड केलेले आहेत. तर ओव्हरऑल जर आपण बघितलं तर बऱ्याचशा कॉलेजनी यावर्षी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी 10% फीसची डिमांड त्या ठिकाणी केलेली आहे. सो फक्त SCचं नाही तर इतरसुद्धा कॅटेगरीजला 10%च फीस मागितले जाईल अशा पद्धतीचं फी स्ट्रक्चरवर मेन्शन आहे. कॉलेजेसच्या वेगवेगळ्या फी स्ट्रक्चरवर ते दिलेलं आहे. तरीही जर तुम्हाला एखाद्या कॉलेजनी वेगळी काही फीस मागितली तर मग मात्र तुम्ही त्या ठिकाणी जे तर FRAला त्यांची कंप्लेंट करू शकता. त्या संदर्भातला एक सेपरेट व्हिडिओ मी आजच करणार आहे, कारण खूप साऱ्या मुलांना नर्सिंगला ॲडमिशन मिळालेलं आहे किंवा इंजिनिअरिंगला तर फार नाही, पण नर्सिंगला बऱ्याचदा कॅश स्वरूपामध्ये फीसची मागणी होती आहे. युनिफॉर्मच्या आणि त्याच्या नावाखाली 30,000 वेगळे मागितले जात आहेत. तर हे सगळं कुठंतरी थांबावं म्हणून त्यासाठी एक सेपरेट व्हिडिओ मी करणार आहे. तर तुर्तास विशेष करून MBBS BDSच्या संदर्भानं मोस्टली सगळीकडे 10% फीस मागितली जाईल. SC कॅटेगरीसाठी नाही तर इतर सगळ्या कॅटेगरीसाठी, एक्सेप्ट OBC category मुलांच्या संदर्भाने, SEBC आणि EWS category. त्याही संदर्भामध्ये गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजमध्ये काही ठिकाणी OBCला सुद्धा 10%च फीस मागितली जाईल मुलांच्या केसमध्ये सुद्धा. तर त्याचंही अपडेट मी तुम्हाला आज देईल. व्यवस्थित सगळे फी स्ट्रक्चर एकदा काळजीपूर्वक पाहून त्यातलं एक अपडेट तुमच्यापर्यंत मी पोहोचवेल. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे तो नेहमीचाच प्रश्न असतो आपला की बाबा BMSचे राऊंड कधी सुरू होते. तर बघा, जे आपल्याकडं ऑफिशियल शेड्यूल आहे सध्या ते MBBS BDSच्या राऊंड 1च्या संदर्भानं आहे. 13 तारखेला महाराष्ट्र CET सेलकडनं पहिला राऊंड जाहीर होईल. कदाचित आता अपडेटेड शेड्यूल आज चेक केलेलं नाही, पण जे अगोदर नोटीस नंबर 9 होती त्यानुसार हेच शेड्यूल कंटिन्यू राहिलं तर 13 तारखे 14 तारखेपासून पुढची ॲडमिशन प्रक्रिया होईल. तर मोस्टली पहिला राऊंड जाहीर झाल्यानंतर साधारण 2-3 दिवसाच्या अंतरानं BMSच्या पहिल्या राऊंडसाठीची चॉईस फिलिंगची प्रक्रिया सुरू होते. टेंटेटिव्ह डेट सांगतो, साधारण 17-18 तारखेच्या दरम्यान BMSचा पहिला राऊंड, BMS, BHMS, BPTSचा पहिला राऊंड सुरू होऊ शकतो. ग्रुप बी आणि ग्रुप सीची चॉईस फिलिंगची प्रक्रिया सोबत सुरू होते. सो हा एक प्रश्न होता की BMSची प्रक्रिया कधी चालू होईल, तर त्याला साधारण अजून आठवडाभर तुम्ही वेळ आहे असं गृहीत धरा. त्यानंतर पुढचा प्रश्न होता BMSसाठी कॅरेक्टर सर्टिफिकेट लागेल का? तर BMSसाठी कॅरेक्टर सर्टिफिकेट लागणार नाही. महाराष्ट्रामध्ये जेव्हा तुम्ही महाराष्ट्रात शिकलाय आणि महाराष्ट्रातच ॲडमिशन घेताय तर BMSचे कॉलेज कुणी तुम्हाला कॅरेक्टर सर्टिफिकेटची मागणी करणार नाही. MBBSचे कॉलेजेस करतात. तर त्यासाठीचं जर फॉर्मॅट पाहिजे असेल तर तो या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तिथून तुम्ही डाउनलोड करा. त्याच्यावर तुमच्या ज्युनियर कॉलेज जिथं तुमचं होतं ज्युनियर कॉलेजमध्ये त्याच्यावर साईन तुम्हाला घेता येईल. आणि ज्या मुलांना मात्र बाहेरच्या राज्यात BMSला ॲडमिशन घ्यायचं असेल, विशेष करून UP आहे, MP आहे, कर्नाटक आहे, त्या ठिकाणी मात्र विद्यार्थ्यांना BMSच्या ॲडमिशनला सुद्धा कॅरेक्टर सर्टिफिकेटची मागणी होते.
सो ज्यांना बाहेर राज्यात भविष्यात जायचं असेल, अशा मुलांनीसुद्धा आपल्या ज्युनियर कॉलेजमधनं, जिथून तुमचं 12वी पासआउट तुम्ही आहात, त्या ठिकाणाहून तुम्ही त्या कॅरेक्टर सर्टिफिकेटच्या फॉर्मॅटवर व्यवस्थित ते सगळं भरून सही शिक्के घेऊन ठेवा. भविष्यात ते तुम्हाला कामाला येईल. आणि शेवटचा प्रश्न असा आहे की जो की होम ब्रांचमधून DD काढला तर चालेल का, त्या संदर्भातला होता. जो की मी माझ्या माहितीप्रमाणे आतापर्यंत जो माझा एक्सपिरियन्स आहे, मोस्टली तुम्हाला तुमच्या लोकल जी ब्रांच आहे, तुमची होम ब्रांच आहे, जिथं तुमचं अकाउंट आहे, त्याच ठिकाणाहून DD काढणं अपेक्षित आहे. राहिला प्रश्न कमर्शियल बँकेतून काढला तर चालतो का, कॉपरेटिव्ह बँकेतून काढला तर चालतो का, मी माझं सांगण्याचं काम केलेलं आहे. एखाद्याला वाटत असेल की HDFC बँकेचा DD काढला तर चालतो, काढा. ॲडमिशनला अडचण आली तर परत वापस या, तो DD cancel करा, नवीन DD काढा, मग ॲडमिशन करा. सांगणं आमचं काम आहे, ऐकायचं नाही ऐकायचं हे तुमचं काम आहे. जे पालक बऱ्याचदा ज्यांना माहिती नसतं त्यांना सांगण्याच्यासाठी आपण हे व्हिडिओ करतो. कुणीही याला पर्सनली घेऊन लगेचच चुकीची माहिती देत आहे अशा पद्धतीचा कमेंट करू नका. तुम्हाला ज्ञान असेल, तुम्ही एक यूट्यूब चॅनल काढा, तुम्ही व्हिडिओ बनवा, लोकांना मार्गदर्शन करा, पुण्य कमवा. हवं तर काउन्सिलर व्हा, पैसे कमवा, सगळं करा, कुणालाही काही बंदी नाही आहे. ठीक आहे. सो एक महत्त्वाचे विषय होते, विशेष करून जे CET सेलकडनं जो मेसेज आलेला आहे त्यामुळं अनेक विद्यार्थी पॅनिक झालेले आहेत. त्या संदर्भानं एक माहिती तुम्हाला मी या ठिकाणी शेअर केली. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Thank you.